नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट या ठिकाणी बघणार आहोत वनरक्षक पदभरतीबाबत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे, म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. तर अपडेट अशी विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षकमध्ये एकशे बारा गुणांचा आणखीन टॉपर आहे. लक्षात घ्या, काय वनरक्षक भरतीमध्ये एकशे बारा गुणांचा टॉपर. बातमी कुठलीही बघून घ्या, नाशिकची. ठीक आहे. तर नाशिक वनवृत्तातील मित्रांनो, वनरक्षक भरतीच्या लेखी परीक्षेनंतर गुणवत्ता यादीनुसार शारीरिक चाचणी व कागदपत्र पडताळणी सुरू आहे. लक्ष द्या, शारीरिक चाचणी व कागदपत्र पडताळणी सुरू आहे. तर विद्यार्थ्यांनो, परीक्षेच्या गुणवत्ता यादीमध्ये एकशे बारा गुणांचा टॉपर असल्याची नोंद वन मुख्यालयाने केली. लक्षात घ्या, कोणी केली? वन मुख्यालयाने केली आहे. मंगळवारपर्यंत दिनांक बघून घ्या मित्रांनो, आज दिनांक तेवीस आहे, म्हणजेच मित्रांनो आजची ही लेटेस्ट अपडेट. ठीक आहे, दिनांक तेवीस पडताळणी पूर्ण झाल्यावर मित्रांनो पुढील प्रक्रिया सुरू होईल. वन विभागातील मित्रांनो वनरक्षक पदासाठी भरती प्रक्रिया सुरू आहे. यापूर्वी ऑनलाईन स्वरूपामध्ये मित्रांनो बघा, ऑनलाईन स्वरूपामध्ये झालेल्या लेखी परीक्षेत एकशे वीस गुणांचा पेपर झाला. त्यामध्ये मित्रांनो नाशिक वनवृत्तासाठी एकशे बारा गुणांनी मित्रांनो पुरुष उमेदवार अव्वल ठरला, तर पंचेचाळीस टक्केपेक्षा जास्त गुण मिळवलेल्या उमेदवारांची मित्रांनो गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली आहे. त्यानुसार उमेदवारांना शारीरिक तपासणी व कागदपत्र पडताळणीकरिता बोलवलेले आहे. गडकरी चौकातील वन मुख्यालयाच्या आवारात ही प्रक्रिया सुरू आहे. मुख्य वनरक्ष मुख्य वनसंरक्षक ऋषिकेश रंजन यांच्या अध्यक्षतेखाली मित्रांनो ही प्रक्रिया होत आहे. तर विभागीय अधिकारी विशाल माळी आणि मित्रांनो सहा वन संरक्षक अनिल पवार यांची पथके मित्रांनो कागदपत्र पडताळणी करीत आहेत. त्यामुळे चोवीस जानेवारीनंतर धावणे चालण्याच्या चाचणीला सुरुवात होईल. कधीपासून मित्रांनो? चोवीस जानेवारीनंतर ही सर्व प्रोसेस सुरू होणार आहे, धावण्याची चाचणी आणि चालण्याची चाचणी. ठीक आहे. आता बघा ह्यामध्ये काय सांगितलेलं आहे, अशी आहे पडताळणी. कोणकोणते डॉक्युमेंट लागतील याची माहिती बघून घ्या. ओळखपत्र, प्रवेशपत्र, अधिवास प्रमाणपत्र, जन्मनोंद पुरावा, दहावी बारावी उत्तीर्ण प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट त्याला म्हणतात, जात वैधता, नॉन क्रिमिनल, लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, आरक्षणाची नोंद या कागदपत्रांची पडताळणी सुरू आहे. यासह महिला व पुरुष उमेदवारांची शारीरिक तपासणी होईल. यानंतर पुढील प्रक्रियेत धावणे व चालण्याची परीक्षा होईल. त्यानंतर अंतिम गुणवत्ता यादी व निकाल जाहीर होईल असं देखील सांगण्यात आलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला ग्राउंडमध्येही चांगले गुण मिळवायचे तेव्हाच तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. हा व्हिडिओ आवडला असेल सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.